हो मस्त असं शेव. तर चला बघूया कसं बनवलेत हे शेव. मी मनीषा, Manisha kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत, तर एक कप बघा सुजी घेतल्या, कुठली बी घेऊ शकताय तुम्ही, बारीक मोठी काय नाही होत. तर एक कप घेतले, गॅसवर ठेवलाय, पॅन ठेवलाय बघा, पॅन आपला चांगला गरम झालाय, त्याच्यात वतूया आपण पाणी. दीड ग्लास पाणी घेतलंय बघा, वतूया आपण. त्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ, त्याच्यात वतूया एक चमचाभर तेल, बारीक चमचा. पाणी मस्त आपलं शिजलंय या. आता गॅस कमी करून एक कपभर घेतलेले रवा आपण वतूया ह्याच्यात आणि हलवत राहायचं, म्हणजे गाठी नाही होणार. गाठी अजिबात झालेल्या नाही त्या. मिक्स करून घेऊया. दोनच मिनिट बघा वाफवून घेऊया आपण सुजीला. आता पाच मिनिटं झाले ते बघा, वाफ दिलेली आहे. तर गॅस करूया आपण बंद. बघा मस्त झालंय असं. आता एका बुट्टीत काढून घेऊया आपण. आता घालूया आपण एक कप बघा तांदळाचं पीठ, मिक्स करून घेऊया. अजून पीठ पोळतंय या, रवा इथे पोळतोय अजून, त्यामुळे मी उलटण्यान करायला आले. तर बघा जरा गरम असतानाच वाईस मळून घेऊया आपण. आता थोडं थोडं पाणी वतून छान असं मळून घेऊया पीठ. बघा मस्त असं मळलंय सुजी आणि तांदळाचं पीठ मस्त असं मळून घेतलंय मी. बघा चले बघा शेवचा साशा घेतलाय आपण, बारीक घेतलाय. आता काय करूया आपण, बंद करून घेऊया. त्याला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे चिटकत नाही ते. एक ह्याच्यात गोळा तोडून घेऊया आपण.
तेवढ्यात ना ह्याच्यात मातोय तेवढा आपण भरूया, करून घेऊया. बघा आपलं तेल बी ठेवलं होतं साईडला, तेल बी चांगलं गरम झालंय. आता शेव पाडून घेऊया आपण. आता काय करूया आपण, फिरवून घेऊया तेलात. बघा किती मस्त झाले त्या, आणि छान असं कुरकुरीत होईपात्र तळून घेऊया आपण. छान असं तळलंय, काढून घेऊया. एका प्लेटात काढून ठेवते. एकदा दाखवते बघा किती तेलात मारते तेवढं सोडूया आपण. असं हाताने तोडायचं. हे बुरबुरे आले ना मग जरास कमी झाल्यावर मगच आपण फिरवून घ्यायचं. बघा आता फिरवून घेऊया. आता दोन्ही साईडने छान असं तळून घेऊया. बघा छान असं तळलं या, काढून घेऊया. सगळं मी असेच तयार करून घेते, मग भेटूया आपण. मस्त असं करून घेतलंय. आता काय करायचं माहितीये का, हलक्या हाताने असं बारीक करून घ्या, जास्त बारीक नाही, जसं शेव असतात ना तसंच. बघा एकदम लगेच होतात हे, हात लावताच. बघा मस्त दिसायला आलेत ना. बघा आता तेल गरम आहे, तर त्याच्यातच आपण शेंगदाण तळून घेऊया. एक वाटी शेंगदाणे घेतलंय. बघा मस्त असं शेंगदाणे तळलेले गेलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता याला काढून आपण शेवच्याच प्लेटात टाकूया, तळून घेऊया. आता मिरच्या बी तळून घेऊया आपण, कढीपत्ता बी तळूया. छान असा कढीपत्ता कुरकुरीत होईपात्र तळून घेऊया. आणि खूप छान तळलाय आपला कढीपत्ता, काढून घेऊया.
बघा एक चमचा बारीक साखर घेतले, पिट्टी साखर म्हणू शकताय तुम्ही. अर्धा चमचा शेंगदाणा मीठ बघा, अर्धा चमचा बघा चाट मसाला घेतलाय. आता शेव आहे ना आपण ह्याच्यात वतून घेऊया एका. जो मसाला बनवून घेतलाय त्याला असं एकदम मिक्स करून घेऊया आपण. आता वत टाकून घेऊया ह्याच्यावर मसाला, हे हातानेच मिक्स करूया, सगळीकडे लागतंय म्हणजे हाताने मिक्स केलं तरी. बघा आपलं शेव बनवून रेडी आहे, मस्त बनलंय. नक्की तुम्ही बी करून बघा. शेव अशी मस्त बनवून रेडी आहेत, नक्की तुम्ही बी करा. आता होळी आलेली आहे, होळीसाठी काय तर स्पेशल होतंय, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनल करा, शेअर करा, कमेंट करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सगळ्यांच्या होळीला होळीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बाय.